नमस्कार, माझं नाव अक्षय तांबे. कवितेचं नाव आहे शोधूनिही ना सापडे हो एक माणूस खरा. निर्मळ खळखळ वाहत होता तो शतकानुशतके. निर्मळ खळखळ वाहत होता तो शतकानुशतके. रूप तयाचे होते वैश्विक, आता राहिले इतुके. निर्मळ खळखळ वाहत होता तो शतकानुशतके. रूप तयाचे होते वैश्विक, आता राहिले इतुके. माणसातल्या त्या माणुसकीचा आटला तो झरा, शोधूनिही ना सापडे हो एक माणूस खरा. नवती ओळख तरीही हाकेला तो धावत होता. नवती ओळख तरीही हाकेला तो धावत होता. देव नसुनी देवासारखा संकट समयी पावत होता. बघता बघता बदलली ही माणसाची तऱ्हा, शोधूनिही ना सापडे हो एक माणूस खरा. काळासोबत तोही बदलला, सगळेच झाले वांदे. काळासोबत तोही बदलला, सगळेच झाले वांदे. स्वत्वाच्या ओझ्याने वाकले माणुसकीचे दोन्ही खांदे. कोण वाहील खांद्यावरती पुढेही माणुसकीची धुरा, शोधूनिही ना सापडे हो एक माणूस खरा. माणसाशी माणूस म्हणून माणुसकीने वागेल जो. माणसाशी माणूस म्हणून माणुसकीने वागेल जो. माणसाशी माणूस म्हणून माणुसकीने जगेल जो. परिपूर्ण नको मिळावा असा कुणी किंचितसा बरा, शोधूनिही ना सापडे हो एक माणूस खरा. शेवटी आता हात जोडूनी सर्वांना एवढेच सांगेन. शेवटी आता हात जोडूनी सर्वांना एवढेच सांगेन. अंगावरती आच्छादुनी घेईल जो माणुसकीचे मेण. अन उजळवेल या दिशा साऱ्या बनुनी जळेल जो दोरा, तेव्हाच टिकेल हा माणुसकीचा झरा. तेव्हाच टिकेल हा माणुसकीचा झरा. धन्यवाद.